बीड जिल्हा म्हणलं की अनेक वाद विवाद पाहायला मिळतात आणि त्यामध्ये राजकीय वाद देखील नेहमीच पाहायला या ठिकाणी पाहायला मिळतात. मात्र आता सात तारखेला जे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत आणि बीड जिल्ह्याचे देखील ते पालकमंत्री आहेत, मात्र हे सात तारखेला बीडमध्ये येणार आहेत. बीडमध्ये देखील हरित बीड असा एक प्रोग्राम बीडमध्ये राबवण्यात येणार आहे. त्याचबरोबर ऊसतोड कामगारांचे देखील अनेक कार्यक्रम या ठिकाणी घेतले जाणार आहे. मात्र यातच एक मोठा प्रवेश जो आहे तो देखील घे घेण्यात येणार आहे. मात्र माझ्या पाठीमागं तुम्ही पाहू शकता त्या प्रवेशाचं बॅनर या ठिकाणी लागलेलं आहे. या प्रवेश जो आहे अजितदादा पवार हे याचे मुख्य अतिथी असणार आहेत आणि यामध्ये राजाभाऊ मुंडे यांचा थेट प्रवेश राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये होणार आहे. तो देखील प्रवेश जे प्रकाश सोळंके आहे त्यांच्या माध्यमातून होणार आहे. मात्र या बॅनरकडे जर पाहिलं गेलं तर आत्तापर्यंत अनेक वाद राष्ट्रवादीमध्ये पाहायला मिळाले, दोन गट पाहायला मिळाले. मात्र पुन्हा एकदा आता तिसरा गट पडतोय की काय असा प्रश्नचिन्ह या ठिकाणी पाहायला मिळतोय. यामध्ये दस्तूर खुद्द ज्या धनंजय मुंडेंचा हा बालेकिल्ला आहे त्यांचा फोटो देखील या ठिकाणी टाळण्यात आलेला आहे ह्या बॅनरवर. तर दुसरीकडे जे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते म्हणून अमरसिंह पंडित यांना पाहिलं जातं तर त्यांचा देखील या ठिकाणी फोटो डावलण्यात आल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. या बॅनरवर फक्त अजित पवार असतील, प्रकाश सोळंके असतील, राजाभाऊ मुंडे, त्यांचा मुलगा बाबरी मुंडे हे देखील या ठिकाणी पाहायला मिळते. जे पदाधिकाऱ्यांचे फोटो देखील या ठिकाणी पाहायला मिळतात. मात्र जे बडे नेते आहेत त्यांचं हे होम स्पीच आहे हे नेत्यांचे या ठिकाणी फोटो टाळण्यात आलेले आहेत. मात्र या प्रवेशाबाबत <coughs> जरी मोठी चर्चा होत जरी असली, हा प्रवेश जरी धक्कादायक पंकजा मुंडेंना मानला जरी जात असला तरी यामध्ये जे राष्ट्रवादीच्या नेत्यांनाच डावलल्यामुळं चर्चेला उधाण बीड जिल्ह्यामध्ये हो येत असल्याचं पाहायला मिळते. आणि त्याचबरोबर जो शासकीय प्रोग्राम जो पाहायला मिळतोय जो म्हणजे हरित बीड, या पहिले देखील बीड जिल्ह्यामध्ये हरित बीड अशा पद्धतीचे प कार्यक्रम राबवण्यात आले आहे. वृक्ष लागवडीचा कार्यक्रम देखील या ठिकाणी लागवड करण्यात आलेला होता, मात्र याकडे कोणतंही संगोपन करण्यात आलेलं नव्हतं. त्याचबरोबर दुसरीकडे जर पाहायला गेलं तर बीडचे पालकमंत्री म्हणून अजित पवार यांच्याकडं मोठ्या अपेक्षेने पाहायला जात होतं. मात्र अजित पवारांच्या बाबतीत आता बीड जिल्हा नाराजी व्यक्त करतोय आणि अजित पवारांनी जर दोन दिवसाचा तुमचा दौरा असेल तर तुम्ही बीडच्या <coughs> गल्लीमध्ये एक चक्कर फेरफाटा मारावा अशी अपेक्षा बीडच्या नागरिकांकडून केली जात आहे. आता यामध्ये बीडच्या नागरिकांची अपेक्षा पूर्ण होणार का? बीडमधल्या या राजकीय वादाला कुठंतरी सुटका मिळणार का हे देखील पाहणं गरजेचं आहे.